amaravati जिल्ह्यात गणेशोत्सवाची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. यंदा 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात साजरा होणार असून जिल्ह्यातील तब्बल 1900 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे नोंदणीकृत झाली आहेत. त्यापैकी 384 ठिकाणी एक गाव एक गणपती ही अभिनव संकल्पना राबवली जाणार आहे.
गेल्या काही वर्षात ग्रामीण भागात एक गाव एक गणपती या उपक्रमानं वेग घेतलाय. 2024मध्ये 347 गावांनी हा प्रयोग यशस्वी केला होता. या संकल्पनेमुळे गावातील वैमनस्य, राजकीय भेद मिटवून सामाजिक ऐक्याचा संदेश मिळाला. तसंच अनावश्यक स्पर्धा, पैशांचा दुरुपयोग आणि ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण मिळालं. त्यामुळे यंदा या संकल्पनेचा अधिकाधिक विस्तार होईल अशी अपेक्षा प्रशासन आणि नागरिकांकडून व्यक्त होते आहे. शहर पोलीस उपायुक्तालयाच्या हद्दीत गेल्या वर्षी 582 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे होती. यंदा निवडणुकीचं वर्ष असल्यानं या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. शहरालगतच्या 37 ग्रामपंचायतींमध्ये एक गाव एक गणपतीचा उपक्रम राबवण्यात येतोय. ग्रामीण पोलीस दलाच्या हद्दीत 14 तालुक्यातील 31 पोलीस ठाण्यांमध्ये 1318 मंडळांची नोंदणी झाली असून त्यापैकी 347 गावांमध्ये ही संकल्पना राबवली गेली आहे. गणेशोत्सव शांततेत आणि सुरक्षेत पार पाडण्यासाठी पोलीस दल देखील सज्ज आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणं हे सर्वात मोठं आव्हान असल्यानं पोलीस काटेकोर नियोजन करत आहेत. तर खाजगी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना गणेशमूर्ती स्थापनेसाठी शासकीय परवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलं आहे. सोसायटी आणि अपार्टमेंटमधील गणेशोत्सवांसाठी देखील हे निर्बंध लागू असणार आहेत.